दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही गुरुवर्य ज्योतिषशास्त्री श्री महेश ओहाळे परिवारांतर्फे संत गजानन महाराज पालखीचं भक्तिभावानं स्वागत करण्यात आलं. यानिमित्त वारकरी आणि भाविकांना दमाणीनगर येथील दृष्टांत निवासस्थानी महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. श्री महेश ओहाळे यांनी या परंपरेविषयी माहिती दिली.
प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज यांची पालखी संतनगरी शेगावहून भूवैकुंठ पंढरीकडे जात असताना विसाव्यासाठी पुण्यक्षेत्र सोलापूर येथे थांबली असता प्रसादाचा लाभ आम्हा सोला सोलापुराकरांना मिळालेला आहे. हे सेवेचं आमचं चौदावं वर्ष आहे. अशी सद्गुरूंच्या पायी जन्मोजन्मी सेवा घडावी हेच आमचे मागणे आहे. आमचे विविध वाक्य आहे, साधू संत येता घरा तोच दिवाळी दसरा. त्याप्रमाणे आम्ही कधीही दिवाळी दसरा साजरा करत नाही. आजच्या दिवशी, ज्या दिवशी सद्गुरू शेगाव नगरी सोडून पंढरीकडे जात असता सोलापूरला आले असता, आम्ही त्याच दिवशी दिवाळी दसरा सगळे सण आजच आहेत असे समजून साजरे करतो. वर्षभर आमच्या मनात साठलेले क्लेश, ताप, पाप, दैन्य, दुःख हे सद्गुरू आल्यानंतर त्यांच्या टाळ मृदुंगाच्या व पंढरीनाथाच्या नामगजराने सर्व दूर होते व वर्षभरासाठी आम्ही चार्ज होऊन जातो. अशा दरवर्षी येणाऱ्या सद्गुरूंच्या मी अत्यंत लीन होऊन प्रणाम करतो आहे. जय गजानन.
यावेळी दमाणीनगर आणि परिसरातील भाविक आणि वारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर श्री संत गजानन महाराज पालखीमधील वारकरी, सेवेकरी आणि विठ्ठल भक्तांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाच्या कार्याध्यक्षा सुप्रियाताई सुळे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून दमाणीनगर भागात पालखी आल्यानंतर सर्व विठ्ठल भक्तांना पाण्याच्या बाटल्या वाटप करण्यात आल्या. या कार्यक्रमाचं संयोजन जनरल सेक्रेटरी चंद्रकांत पवार यांनी केलं होतं. यावेळी अरुण घुले, शेखर कवटेकर, श्याम गांगर्डे, विष्णू शिंदे, सरफराज शेख, अरविंद गवळी, जगदीश भोसले, अनिल गायकवाड, बाळासाहेब गवळी, प्रभाकर मोरे, युवराज सलगर, दत्ता पांढरे, औदुंबर शिंदे, अविनाश जगताप, सचिन कदम इत्यादी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.